नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तर तो क्षण मालिकेमध्ये आता पाहायला मिळणार आहे. कारण राकेश आता ईश्वरीला फसवत असतो. ईश्वरीला तो आता सुप्रिया जयात्या यांच्यासमोर ईश्वरीच्या त्याला खूप काळजी आहे असं दाखवतो आणि केव्हा मात्र आता ईश्वरीच्या घरचे आईवडील आपल्या लग्नासाठी परवानगी देतील आणि लवकरच माझं ईश्वरीशी जेव्हा लग्न होईल तेव्हा मात्र आता माझं स्वप्न पूर्ण होईल आणि तिकडेसुद्धा आता मी लवकरच बाबा होणार आहे. त्यामुळे माझं कायमचं जे बुकिंग आहे तर ते झालेलं आहे. तिकडूनसुद्धा आता मला कोणी घराच्या बाहेर नाही काढू शकत आणि मी आता यांना इतकं फसवतो तरीसुद्धा अजूनपर्यंत कुणालाच माझ्याबद्दल काही कळालेले नाही. मामा आणि भाचे या दोघांनी कितीही माझं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते सत्य त्यांच्यासमोर नाही येणार. आकाशला मात्र आता अविनाश आणि अर्णव यांचं काहीतरी सुरू आहे या दोघांचा संशय आलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरीला राकेश घेऊन आता बाईकवरून तिकडे ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तो ईश्वरीला चहामध्ये गुंगीचं औषध टाकून ते औषध देऊन बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करणार असतो. परंतु आता ईश्वरी मात्र ही चलाक असते. ईश्वरी ठरवते की आता हा चहा घ्यायचा नाही. जर आपण चहा घेतला आणि ह्या चहामध्ये जर काही मिक्स असेल तर मात्र अवघड होईल. म्हणून आता ईश्वरी तो चहा न घेण्याचे ठरवते, कारण त्याच वेळेस तिला अर्णवचा कॉल आलेला असतो. अर्णवचा कॉल घेऊन ती आता बोलत असते तर राकेशला खूप आता राग आलेला असतो. आता अर्णव तिला विचारतो की मिस इंदोर तू कुठे आहे? तेव्हा ईश्वरी सांगते की मी आता क्लाउड किचनसाठी जी जागा शोधत आहे तर राकेशजी बरोबर आलेले आहे. तेव्हा आता राकेशजी म्हणल्यानंतर अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की ही आता त्या राकेशसोबत काय करत असेल आणि तो राकेश हिच्यासोबत काय करत असेल, नक्की ह्या दोघांमध्ये बॉन्डिंग काय आहे? कारण कायम ईश्वरीच्या तोंडातून आपण बऱ्याच वेळेस राकेशजी राकेशजी असे ऐकलेले आहे. नक्की हा राकेशजी आहे तरी काय आणि त्याचं आणि ईश्वरीमध्ये काय नातं आहे? कारण नक्की काहीतरी नातं असल्याशिवाय ईश्वरी कायम राकेशजी राकेशजी करत तर नाही ना? नक्की कोण असेल हा राकेश याचा आता अर्णव विचार करत असतो. आणि आता हा राकेश आहे तरी कोण आपल्याला शोधून काढायला हवे. आणि जर आपण हा राकेश लवकरात लवकर शोधलं नाही आणि जर त्याचं आणि ईश्वरीचं जर काही म्हणजे एकमेकांचं प्रेम असेल तर मात्र आपल्याला ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज करता येणार नाही. आपण मात्र चुकीचा विचार करतोय असं आता अर्णव हा विचार करतो. परंतु मित्रांनो आता अर्णवसमोर एक खूप मोठं वेगळं सत्य येणार असते आणि त्या सत्याने तो आता एक भयानक असा निर्णय घेणार असतो. तर तो निर्णय काय आहे हे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तेव्हा मित्रांनो आता अंजलीला दिवस गेलेले असतात, अंजली प्रेग्नेंट असते, म्हणून आता अर्णव अंजलीला खुश करण्यासाठी राकेशवर आता म्हणजे राकेश इतका फसवतोय, राकेश आत्तापर्यंत जे काही कारस्थान करत आहे ते सगळं आणि सगळं आता आत्तापर्यंत एक एक सत्याने अर्णवसमोर शेवटी यायला सुरुवात होते. परंतु आता ईश्वरी आणि राकेश या दोघांमध्ये नक्की असं काय सत्य आहे, परंतु आता ईश्वरीच्या जे काही क्लाउड किचन आहे तर त्या किचनचं उद्घाटनाच्या दिवशी मात्र अर्णव आणि सगळेजण इतके छान आले तयार होऊन आलेले असतात आणि जोडीने मात्र आता अर्णव आणि ईश्वरी हे आता दुकानचं उद्घाटन करतात. दोघे इतकं खुश असतात आणि त्याच वेळेस आता हा राकेश आहे तर नक्की कोण, कारण राकेश आता ईश्वरीच्या उद्घाटनासाठी आलेला असेल आणि त्याच वेळेस आपल्याला खरं काय आहे हे समजेल. आणि ईश्वरी आणि राकेश या दोघांमध्ये जर काही प्रेम प्रकरण असेल तर मात्र आपल्याला लांब व्हायला हवे, म्हणून आता अर्णव विचार करत असतो. परंतु आता तो ईश्वरीला विचारतो की राकेशजी कोण आहेत, राकेशजी नाही आलेत का? ईश्वरी म्हणते की राकेशजी तर येथेच होते. जयू आत्याला तर आता राकेशची खूप अशी हौस असते, ती लगेच म्हणते की उद्घाटनाला राकेशजींना बोलवायला हवं होतं, त्यांच्या हातानेच हे उद्घाटन व्हायला हवे होते. अर्णवला वाईट वाटतं, परंतु ईश्वरी आत्याला शांत राहायला सांगते. त्यानंतर नम्रता म्हणते की राकेशजी तर इथेच होते, कुठे गेले? आणि ते ऐकल्यानंतर मात्र आता राकेशजी म्हटल्यानंतर आता अर्णव मागे वळून बघतो आणि ईश्वरी मागे वळून जेव्हा पाहते तर राकेश तिथून अगदी जवळून जात असतो. ईश्वरी राकेशजी असं म्हणून ओरडते तर अर्णव म्हणतो की अगं राकेशजी कुणाला म्हणते, ते तर राजेश आहे, राजेश. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही, ते राकेशजी आहेत. अर्णव म्हणतो की हे असं का बोलत असेल, आपण आता आपल्या जिजूंना राजेश म्हणतो आणि तेच इथे आलेले आहेत, नक्की ते इथे का आले असतील, आपण यांना विचारायला हवे. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणत असते की नाही सर, ते राकेशजी आहेत. तर आता अर्णव म्हणतो की आपण त्यांना भेटूनच विचारूयात, परंतु राकेश लगेच तेथून लपलेला असतो आणि लगेच तो तेथून गायब होतो. ईश्वरी विचार करते, अर्णवला म्हणते की आता राकेशजी तर इथे होते पण लगेच ताबडतोब गायब कसे झाले? अर्णवला डोक्यात काहीतरी शंका येते. अर्णव म्हणतो की नक्की हा राकेश आणि राजेश या दोघांमधील फरक काय आहे ते आपल्याला शोधून काढायला हवे. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली जी काही ही आपल्या रूममध्ये असते आणि अविनाश मामा आता त्या रूममध्ये मात्र जी शोधाशोध करायची आहे तर ती शोधाशोध करण्याची ठरवतो. कारण आता जे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड एक राकेशजी नावाने असते आणि एक राजेश या नावाने असते. म्हणून आता अविनाश मामा सगळी काही अंजलीला बाहेर पाठवून रूमची शोध घेतो आणि तेव्हा मात्र तेथे आता दोन असे आधार कार्ड अविनाश मामाला सापडलेले असतात.
त्यानंतर आता अंजलीपासून तो काही लपवत असतो. अंजलीला याबद्दल काही सांगायला तयार नसतो आणि लगेच तो अर्णवला फोन करतो. अर्णवला म्हणतो की अरे अरे जे जावई बापू आहे तर त्यांच्याकडे मला दोन असे आयडेंटिटी कार्ड सापडले, या एकावर तर राजेश नाव आहे आणि दुसऱ्यावर राकेशजी. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की नक्की हा राकेश म्हणजे राजेश आहे आणि ते आपले जीजू, मग ते आपल्यापासून इतकं काय लपवतात आणि ईश्वरी आणि त्यांची ओळख कशी असेल, नक्की काय नातं असेल, हे सर्व काही आता तो शोधून काढण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता ईश्वरी आणि राकेश या दोघांमध्ये काय असं नातं आहे हे शोधण्याचा तो प्रयत्न करत असतो. परंतु तिकडे मात्र आता अंजलीला चक्कर येते, म्हणून तुला घाईने जावे लागते. कारण अंजलीला आता ती पाय घसरून पडणार तोच लगेच तिला चक्कर येता येता ती वाचलेली असते. म्हणून अर्णव घाईने आता तिकडे निघून जातो आणि तोच मात्र आता इकडे जो राकेश आहे तो मात्र आता सगळ्यांच्या समोर येतो आणि खोटं ना काही जे काही बोलून आहे तो मात्र म्हणतो की मला येण्यासाठी उशीर झाला, मी इथेच होतो, परंतु काही कामानिमित्त मला फोन वगैरे आला त्यामुळे जावं लागले, म्हणून असं तो ईश्वरी, सुप्रिया आणि जयू आत्यांना फसवतो. जयू आत्याला तर खूपच आनंद होतो की राकेशजी आलेत आणि राकेशजींच्या अगदी पुढे पुढे ती करत असते. अर्णव आता घाईने निघून गेलेला असतो, कारण अंजलीची तब्येत ही ठीक नसते. आणि जेव्हा आता राकेशला फोन केला जातो तर राकेश म्हणतो मी अगदी एका महत्त्वाच्या कामामध्ये आहे, म्हणून तो आता फोनसुद्धा उचलत नाही आणि खोटं बोलतो. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव घरी आलेला असतो. अर्णव आता विचार करतो, जीजू तर नक्की ते नसतील ना, कारण मी जीजूंना तेथे बघण्यासारखं झालं, नक्की आता काय असेल. ईश्वरी तर राकेशजी म्हणते आणि आता ही जीजू आहे तर ते राजेश आहे, मग नक्की ह्या दोन माणसामधील व्यक्ती एकच आहे की काय याचा तो आता विचार करतो. परंतु आता जेव्हा अर्णवसमोर हे सत्य येते की ईश्वरी आणि राकेश या दोघांचं लग्न ठरलेलं आहे आणि जी अंगठी ईश्वरीच्या हातामध्ये घातलेली आहे तर त्या अंगठीवरून आता एका खूप मोठा सत्याचा उलगडा कसा होत आहे, कारण आता इतका म्हणजे बेसावध करून सर्वांना फसवणाऱ्या राकेशचा चेहरा मात्र आता अर्णवने ओळखलेला असतो. म्हणून आता ईश्वरीला फसवणाऱ्या आणि आपल्या अंजली ताईसोबत अगदी खोटं वागणाऱ्या राकेशला धडा शिकवण्यासाठी अर्णव ईश्वरीशी लग्न करण्याचा निर्णय कसा घेतो आणि अर्णव ईश्वरी आता लग्न करूनच डायरेक्ट एकत्र कसे येतात हे बघणं आता खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पुढे काय होते काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.